मित्रांनो, आज मी आलो आहे आठवे ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी हिंगोलीमध्ये औंढा नागनाथ मंदिर. हे स्थान देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. औंढा नागनाथ मंदिराचा इतिहास महाभारत काळाशी जोडलेला आहे. पौराणिक कथेनुसार पांडवाचे मोठे बंधू युधिष्ठिर यांनी या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती असे मानले जाते. या मंदिराची वास्तुकला हेमाडपंथी शैलीची असून व शिल्पकलेने नटलेले आहे. मंदिराच्या संपूर्ण बाजूने सुंदर नक्षीकामाने विविध देवतांचे शिल्प पाहायला मिळतात. या मंदिराशी जोडलेले एक अत्यंत महत्त्वाचे आणि भाविकांच्या मनात घर करून राहिलेली कथा म्हणजे संत नामदेव महाराजांची. एकदा मंदिरात प्रवेश न मिळाल्याने संत नामदेव मंदिराच्या मागे बसून विठ्ठलाचे भजन करत होते, तेव्हा भक्ताच्या हाकेला ओ देऊन स्वयं महादेवाने चमत्कार केला आणि नामदेवाच्या दर्शनासाठी मंदिराचे प्रवेशद्वार फिरवले. भारतातील बहुतांश मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वेकडे असते. औंढा नागनाथ मंदिराचा मुख्य भाग पश्चिमेकडे आहे, त्यामुळे याला औंढा नागनाथ असेही म्हटले जाते. मुळात हे मंदिर 7 मजली होते, परंतु अनेक आक्रमणामध्ये त्याचा वरचा भाग नष्ट झाला. देवगिरीचा यादव राजांनी आणि पुण्यातील अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराची जीर्णोद्धार केली.